महापालिका निवडणुकीच्या तोंडावर महायुती छोटा भाऊ आणि मोठा भाऊ कोण यावरून सुप्त संघर्ष सुरू झालाय. मुंबईत भाजप मोठा भाऊ तर ठाण्यात शिवसेना मोठा भाऊ या फॉर्म्युल्याची चर्चा सुरू झाली आहे. शिवसेनेनं या फॉर्म्युल्याला कडाडून विरोध केलाय तर भाजपनं कानावर हात ठेवले. पाहूया.
महायुतीत कुणीच नाही छोटे, सगळेच मोठे. छोटा भाऊ मोठा भाऊ फॉर्म्युला महायुतीला अमान्य. महायुतीच्या फॉर्म्युल्याबाबत उत्सुकता शिगेला. महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका अवघ्या नव्वद दिवसांवर आल्या. महापालिका काबीज करण्यासाठी महायुतीतल्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीत सुप्त स्पर्धा लागल्याचं आतापासूनच दिसू लागलंय. मुंबई महापालिका काबीज करण्यासाठी महायुतीत चुरस आहे. एकनाथ शिंदेंनी ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक आपल्या पक्षात घेण्याचा धडाका लावलाय. स्वबळावर लढण्याच्या दृष्टीनं त्यांनी तयारी केली आहे. दुसरीकडे भाजपनंही यंदा मुंबई जिंकायचीच असा निर्धार केलाय. शिवसेना आणि भाजपमध्ये जागा वाटपाची सुप्त स्पर्धा असताना महायुतीच्या जागा वाटपाचा छोटा भाऊ आणि मोठा भाऊ हा फॉर्म्युला ठरल्याची चर्चा सुरू झाली. मुंबईत भाजप मोठा भाऊ तर ठाणे महापालिकेत शिवसेना मोठा भाऊ अशी वाटणी झाल्याचं सांगण्यात आलं. शिवसेनेनं तर या फॉर्म्युल्याला विरोध केलाय.
जे काही सर्वे होतात ते होऊ द्या, परंतु जेव्हा निवडणुकीमध्ये युती होईल किंवा वेगळं लढल्या जाईल किंवा इतर आणखी पक्ष बरोबर येतील, त्या टायमाला खऱ्या अर्थानं कोणत्या पक्षाला किती जागा आहेत आणि कोण कोणत्या ठिकाणाहून लढतोय याला महत्त्व प्राप्त होतं आणि त्याच्यानंतरच मला वाटतं त्यानंतर येणाऱ्या सर्वेला काही बेस असणार आहे.
भाजपनं तर छोटा भाऊ मोठा भाऊ फॉर्म्युल्याबाबत कानावर हात ठेवले. महायुतीच्या जागा वाटपाचा हा फॉर्म्युला कुठून आला असा सवाल भाजप नेते करू लागले.
आता तुमच्याकडून जी बातमी मी बघतोय, म्हणजे आता आमच्यामध्ये काय वरिष्ठांमध्ये कुठे मोठा भाऊ, छोटा भाऊ, मधला भाऊ काय तर मला तर काही माहिती नाही, पण माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आहेत, दोन्ही ते सगळे पक्षाचे सर्वसर्व आहेत, ते या बाबतीमध्ये निर्णय घेतील आणि मग ते सगळे आमची भाऊबंदकी ठरेल.
छोटा भाऊ मोठा भाऊ हा कथित फॉर्म्युला मांडताना राष्ट्रवादी कोणता भाऊ याचा विचारच झालेला नाहीये. त्यामुळे छोटा भाऊ मोठा भाऊ ही चर्चा म्हणजे वाऱ्यावरची वरात आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. निवडणुकीला अजून बराच अवधी आहे, त्यामुळे एकमेकांना आजमावून पाहण्यासाठी चर्चेच्या पुड्या सोडल्या जात आहेत का असा सवाल विचारला जातोय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.